एकदा की तुम्ही अशी पावडर तयार करून ठेवली तर छान उन्हाळाभर याचं तुम्ही सरबत पिऊ शकता. अगदी शरीराला थंडावा देणारं हे सरबत आहे आणि त्याचसोबत हे पाचकसुद्धा आहे. एकदा की तुमची अशी पावडर तयार असेल ना तर तुम्ही केव्हाही याचं सरबत बनवू शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण सोपेचं सरबत बनवणार आहोत. तर याचं सरबत जे आहे ना, आपण अशी पावडर तयार करणार आहे आणि एकदा तुमची ही पावडर तयार असेल ना तर तुम्ही कधीही झटपट हे सरबत तयार करू शकता. अगदी उन्हाळ्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे, म्हणजे तुम्हाला थंडावा देतं हे सरबत. आणि पूर्वी काय आहे ना की जेव्हा लिंबू मिळायचे नाही ना तर तेव्हा अशा पद्धतीचं सरबत बनवलं जायचं. तर पटकन होणारी ही रेसिपी आहे, 5 ते 6 मिनिटाची रेसिपी आहे. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. बडीशोपचा सरबत मसाला तयार करण्यासाठी मी इथे बडीशोप घेतली आहे. तर मेजरिंग कप आणि अर्धा कप ही घेऊन घेतली आणि ती या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण टाकून देऊ. मेजरिंग कपानीच पाव कप ही कल्पी साखर घेतली. कल्पी साखर म्हणजे साखरेचे थोडे मोठे क्रिस्टल असतात. तुम्ही याच्याऐवजी खडी साखर पण घेऊ शकता. खरं तर खडी साखरच घ्यायची होती, पण माझ्याकडे खडी साखर आता संपली होती माझ्याकडची आणि मला हे तयार करायचं होतं म्हणून मी ही कल्पी साखर घेऊन घेतली. तर ही प्युअर फॉर्ममध्ये असते आपल्या नॉर्मल साखरेपेक्षा, म्हणून हीच साखर आपण वापरायची त्याच्यासाठी. हीच साखर म्हणजे आयदर कल्पी साखर वापरा किंवा खडी साखर. आता हे पण मिक्सरच्या पॉटमध्ये आपण टाकून घेऊ. इथे तुम्ही खडी साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. 6 वेलचीचे दाणे आहे, म्हणजे हिरवी वेलची असते ना त्याचे दाणे आहे. तर चांगले असे काळे दाणे घ्यायचे, असे पोचट नाही घ्यायचे. कधी कधी काय होते पांढुरके असे फोसट दाणे असतात तर ते नाही घ्यायचे. हे पण आपण याच्यामध्ये टाकून देऊया. आणि हे 1 tsp खसखस आहे ते घालून घेऊ. आता आपण याला मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळे जिन्नस जे आहेत ते आपले छान असे बारीक होतील. आणि याला झाकण लावून आपण याची पावडर करून घेऊ. आपली पावडर तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये साखर टाकल्यामुळे ना याची पावडर खूप छान तयार होते. आणि बघू शकता तुम्ही याला रंग जे आहे ते खूप सुंदर रंग आलेला आहे, अगदी पिस्त्यासारखा रंग येतो आणि फ्रॅग्रन्स पण खूप चांगला येतो याच्यामध्ये. ही पावडर जी आहे ना ते तुम्ही चाळून घेऊ शकता किंवा डायरेक्ट अशी पण वापरू शकता. चाळून घेतल्यानंतर वरती जे थोडंफार शिल्लक राहिलं असेल ना तर ते परत थोडंसं फिरवून परत तुम्ही त्याच्यामध्ये टाकून देऊ शकता. आणि ही जी पावडर आहे मी पण चाळून न घेता डायरेक्ट बॉटलमध्येच भरून ठेवते. म्हणजे आणि याची पावडर एकदम अशी फाईन, म्हणजे आपण जे आपलं पीठ असतं ना पिठासारखी होत नाही, थोडेफार याचे ग्रॅन्युल्स असतात तर चालेल, ते छान लागतं प्यायच्या वेळेस. तर ही सगळी पावडर आपण या बॉटलमध्ये भरून ठेवू. आपलं सरबत पावडर तर तयार आहे. आपण आता त्याच्यापासून सरबत बनवूया.
हे सरबत बनवण्यासाठी ना माठातलं थंड पाणी वापरायचं, शक्यतो फ्रीजमधलं पाणी अवॉइड करा. आणि ठीक आहे, तुम्हाला पाहिजे असेल थंड तर तुम्ही घेऊ शकता. खूप सोपं आहे सरबत करणं. आणि आता तुम्ही बघू शकता आपण जी पावडर तयार करून घेतली ना त्यातली मी एका चमच्याला थोडीशी कमीच पावडर घेतलेली आणि हे छान असं स्टर करून घ्यायचं. सुंदर असं याचं सरबत तयार होतं. बघा, तुम्हाला थोडं गोड पाहिजे असेल ना तर त्याच्यामध्ये वरून साखर घालू शकता किंवा सुरुवातीला जेव्हा आपण पावडर बनवतो ना तेव्हाच थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आणि एकदा पावडर तयार झाली की अगदी सेकंदात तुमचं हे सरबत तयार होतं. म्हणजे उन्हातून तुम्ही बाहेरून आले ना तर माठातल्या पाण्यात असेल ना तर अगदी आल्या आल्या हे सरबत तुम्ही पिऊ शकता. तुम्ही अशा पद्धतीचं सरबतचं पावडर आहे ना हे नक्की करून ठेवा आणि खूप कामात येतं. म्हणजे इव्हन तुम्हाला थोडंसं ते पचन अपचन झालं असेल ना तर तेव्हाही तुम्ही हे ग्लासभर सरबत प्या, तुम्हाला रिलीफ मिळेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.